नमस्कार मित्रांनो, आज आमच्या घरात होत आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी. आता हे चिकन शिजत आहे आणि इथं राईस आहे आणि इथं फ्राय कांदा आहे. त्यामुळे आता आज आमच्या मिसेस आज एक चांगल्या प्रकारची बिर्याणी करणार आहे, दम बिर्याणी. नाव दम बिर्याणी आहे खरं, मिसेस दम देणार आणि आम्ही बिर्याणी खाणार असा विषय आहे आता.
असं की नाही गे.
असं काय नाही म्हणतात खरं, बघू आता काय काय होते. चला व्हिडिओ बघा पूर्ण.
चिकन.
मांडी हे गुडघ्यावर
नाही दिसत नाही, दाखवत नाही काय, दाखवत नाही. हे आता चिकन बिर्याणी झालेली आहे.
थर लावायला.
आता थर लावायचं म्हणजे चिकन झालंय, राईस पण झालाय, आता थर लावायचं काम चालू आहे. नंतर मग ते आता ह्यानंतर काय करायचं मग?
हं?
थर लावल्यानंतर
थर लावल्यानंतर काय?
काय खायचं डायरेक्ट काढून?
थर लावल्यानंतर ह्याला एक दोन मिनिट होय पाच मिनिट ना हे करायचं, शिजवून घ्यायचं रिटर्न.
हं, बरं
ते शिजवल्यानंतर मग खायचं.
बरं.
हं.
हे आता फ्राय कांदा आहे, पहिला थर लागला आहे, खाली चिकन आहे, वर आता भाताचं थर लागला आहे. आता कोथमीर घालणार, आता चिकनचं थर लावणार ह्यानंतर. हां, फ्राय कांदा टाकला. आता चिकनचं थर लागणार आणि परत एकदा आणि राईसचा थर लागणार आणि परत चिकनचा थर, असं करून दम बिर्याणी तयार होत्या.
नाही आता जरा पण दृष्टच काढायला पाहिजे.
आता परत चिकनचा थर लागल्यानंतर आता राईसचा थर लागणार त्यावर, परत आणि मग चिकनचा, असं करत आता आता पहिला चिकनचा थर थर त्यानंतर राईसचा थर, राईसनंतर आणि परत चिकनचा थर, त्यानंतर राईसचा थर. आता राईसचं हे लास्टच आहे. त्यानंतर आता फ्राय कांदा त्यावर टाकलेला आहे. आता परत चिकन त्यावर घातलं, त्यावर चिकनचा थर, त्यावर आता त्यावर आता कोथिंबीरचं,
घाल की कोथिंबीर. बोललो, बंद कर बाबा.
आता परत आता त्यावर आता आता ह्यो लास्ट राईसचा थर लागला म्हणजे भाताचा, आणि त्यावर आता कोथिंबीर टाकणार आणि ते जरा उकडणार, त्यानंतर त्याची क्वालिटी टेस्ट आम्ही करणार.
आता हे लास्ट थर झाला राईसचा. त्यानंतर आता कोथिंबीर, फ्राय कांदा टाकला आणि वाफेवर आता त्याला गॅसवर ठेवणार.
दोन्ही ताटात करा तिथं.
तर नमस्कार मित्रांनो, आता जेवण तयार झाले पूर्ण. आता ताट सजवले आणि हे आता झाल्या बघा मस्तपैकी दम बिर्याणी. आता ती टेस्ट करणार आहे. पहिला भाकरी आणि सुकतेन खाणार आणि नंतर दम बिर्याणी. हे बघा, आता बिर्याणी काढत आहेत. चालू ताट आता सगळे सजले. ही बिर्याणी आहे. मी आता टेस्ट करतो बिर्याणी कशी झाली. एक नंबर बिर्याणी झाल्या. व्हिडिओ आवडला शेअर करा आणि तुमचा असाच सपोर्ट राहून दे. धन्यवाद. आता ताट सजले आणि आता बिर्याणी पण तयार झाल्या. मी टेस्ट करतो बिर्याणी कशी झाल्या. एक नंबर झाल्या. आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तुमचा सर्वांचा सपोर्ट असाच पाठीशी राहून दे. धन्यवाद. चलो, ओके, बस.